बातमी अमरावतीमधून आहे. एकीकडे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी कर्तव्याचे पालन करून अवैध व्यवसायांविरुद्ध कठोर कारवाई करत असताना दुसरीकडे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे एका पब आणि बारला भेट देऊन त्यांच्या अस्तित्वाला मान्यता देत असल्याचंही पाहायला मिळते आहे. हे अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे मनोधैर्य वाढवणारे आहे, अशी टीका युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. वर्षातील बावन्न आठवडे आणि तीनशे पासष्ट दिवस आमचे गुन्हेगारी कृत्यांना प्रोत्साहन असेल असा छुपा संदेश पालकमंत्र्यांना द्यायचा आहे का, असा खोचक सवाल युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. अमरावती शहर गेल्या काही महिन्यांपासून वाढत्या गुन्हेगारी आणि अवैध व्यवसायांच्या विळख्यामध्ये सापडला आहे. अंमली पदार्थ, जुगार, स्पा सेंटर, वेश्या व्यवसाय आणि अवैध मद्यविक्री यांसारख्या घातक प्रवृत्तीच्या उघडपणे व्यापार सुरू अमरावतीमध्ये आहे आणि विशेषतः शहरातील तरुण पिढी मोठ्या प्रमाणात पब आणि बारच्या आहारी जात असून व्यसनाधीनतेचे प्रमाण चिंताजनक स्तरावरही पोहोचल्याचे आपल्याला पाहायला मिळते आहे.